ओ चिकू, काय चाललंय? श्रावणी, काय करते?
काही नाही.
होमवर्क झाला तुझा?
हा.
आज कोणता कोणता आला होता?
मॅथ्स आणि इंग्लिश बीबी.
ओके, मग आज दिवसभर काय काय झालं शाळेत?
काय नाही, गेम खेळले.
हे बघा, बाहेर जायचं तिला तर कडी लावली.
त्यालाही घ्यायचं, व्यायाम करायचं. नाही गे.
नाही गावात नाही, तिची मम्मी म्हणते बाळाचा हात पीत घावेल. हे बघा श्रावणी काय चाललंय, काय चाललंय श्रावणी तुझं?
काय नाही.
काय बघते, काय हुडकतेस तू?
लीड.
हा,
पेन्सिलाची लीड.
पेन्सिलची. आता मग अभ्यास करणार आहेस का?
हा.
पण आता झोपायचा वेळ झाली ना.
पण उद्या करते मी.
हे बघा, हे बघा, हे बघा, आता आले. आता तिला मागते.
उए.
आता या दोघांची भांडणं चालू होईल. ते म्हणते मला पाहिजे, हे म्हणते मला पाहिजे. आता बघा, आज तिच्या मम्मीने शेंडी घातली. ही बघा शेंडी. <laughs> चिकू, ए चिकू, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. हे बघा शेंडी कशी छान दिसती.
जंबू.
श्रावणी परत, श्रावणी परत. हो, किती भांडणं चालले दोघींची. मग दार उघडा. आ,
लय आवडतंय.
लय आवडतंय तुला पाहिजे. हे बघा काय चाललंय बारक्याचं.
मला पाहिजे.
श्रावणी, तुझा होमवर्क झाला का ना?
हा.
मग तू का उगाच हे करते? शांत बस बरं.
पण मला पाहिजे.
जेवलीस ना तू आता? असं हट्टीपणा करायचं नाही.
पण मला पाहिजे.
हे बघा आमचं बारक कसं नाचतंय.
दे मला. दे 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 मला तुझ्या तोंडात.
काय करते तसं लागेल ना.
काय आहे?
एक गा गाण्यावर मला हे करून दाखव. चल, ते कसं क- क- हे करतात बघ, दाखव ऑपरेट. श्रावणीनी श्रावणीचा डान्स क्लास बसवायला आलेत तिच्या शाळेमध्ये.
नाही. जीभ
शाळेमध्ये डान्स क्लास चालू आहे तिचा, त्यामुळं थोडंसं अभ्यासाकडं त्यांचं दुर्लक्ष आहे पिल्लेला आमच्या.
धर.
मग आता ते आता ते डान्सचे स्टेप सांगते बघा, कसे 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 आहेत सांग बरं.
जीभ पण चाल.
असे एवढंच आहे का? एकच स्टेप आहे का?
असं पण आहे की हाफ सर्कल असा.
हो का? हे बघा, आमची श्रावणी बॉईज बनली त्याच्यामध्ये. अजून कुठले स्टेप आहेत?
अजून.
पिलू, तू तुमचं गॅदरिंग किती कधी आहे? किती तारखेला?
जानेवारीला.
जानेवारीमध्ये. तारीख माहिती आहे का तुला?
हा.
काय आहे बरं?
एकवीस.
एकवीस तारीख.
हा.
म्हणजे मग पेरेंट्सला बोलवलं आहे का?
हा.
कुणाकुणाला बोलवलं आहे?
मम्मीला आणि पप्पाला.
मम्मीला आणि पप्पाला.
हा.
ओके. मम्मी, सुट्टी घेऊ?
हा.
अरे वा, आमच्या पिलूचा फर्स्ट गॅदरिंग आहे एकवीस तारखेला.
यो, मी फर्स्टला येणार.
तो बी व्हिडिओ मी तुम्हाला पाठवेल तसा.
मी फर्स्टला येणार.